शिवसेना पक्षाचे Airoli विधानसभा सहसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट Revendra Patil आणि समाजसेविका वैशाली पाटील यांच्या पुढाकाराने शिवसेना वर्धापन दिनाचं औचित्य साधून Airoli नाका येथील शिवसेना शाखा प्रभाग क्रमांक दहाच्या वतीनं एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात विविध समाजोपयोगी कार्यक्रमांच्या आयोजनानं नागरिकांची मनं जिंकली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार नरेश म्हस्के उपस्थित होते. तसंच या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, शिवसेना महिला जिल्हा संघटक शीतल कचरे, शहर प्रमुख मनोज हळदणकर, माजी नगरसेवक राजू पाटील, माजी नगरसेवक सुरेश भिल्लारे, माजी नगरसेवक राम आशिष यादव, माजी नगरसेवक आकाश मढवी, माजी नगरसेवक जगदीश गवते तसंच गगनदीप कोल्ही, साहिल चौगुले, बंडू केणी, युवासेना शहर प्रमुख चेतन पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक आणि प्रभागातील असंख्य स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट Revendra Patil आणि वैशाली पाटील यांच्या वतीनं नागरिकांच्या उपस्थितीत संसदरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांचा विशेष सत्कार करून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. त्यासोबतच ॲडव्होकेट Revendra Patil आणि वैशाली पाटील यांच्या माध्यमातून मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार, प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप, ज्येष्ठ महिलांना साडी वाटप आणि प्रभागातील नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मोफत टॅब देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रम प्रसंगी ॲडव्होकेट Revendra Patil यांनी आपल्या मनोगतात Airoli विभागातील रस्ते, पाणी, सिडको, एम I D C आणि महापालिकेशी संबंधित प्रलंबित कामांचा उल्लेख करत ही सर्व कामं लवकरात लवकर शासन दरबारी आणि संबंधित विभागांमार्फत मार्गी लावण्याबाबत खासदार नरेश म्हस्के यांच्याकडे मागणी केली.
यावर खासदार नरेश म्हस्के यांनी सकारात्मक प्रतिसाद देत Revendra Patil यांच्या माध्यमातून मांडण्यात आलेले प्रश्न तत्काळ मार्गी लावून नागरिकांना नक्कीच दिलासा दिला जाईल असं आश्वासन दिलं. कार्यक्रमानंतर खासदार नरेश म्हस्के यांनी ॲडव्होकेट Revendra Patil आणि वैशाली पाटील यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा करत ते निस्वार्थ भावनेने काम करणारे लोकप्रतिनिधी असल्याचं मत मांडलं.
ॲडव्होकेट रेवेंद्र विजय पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती सौ वैशाली Revendra Patil यांच्या वतीने आज ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, शिवसैनिकांचा सन्मान, महिलांचा विशेष असा छत्री आणि त्यांना साडी देऊन सन्मान, त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांना टॅब यासारख्या वस्तू देऊन त्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शिवसेनेचा वर्धापन दिनाच्या निमित्ताने या सर्व कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन तीनशे पासष्ट दिवस वर्षाच्या ही सर्व मंडळी या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून काम करत असतात. शिवसेनेच्या माध्यमातून सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवत असतात. मी खास करून रेवेंद्र आणि सौ वैशालीताई यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की लोकांसाठी आपण करताय, नक्कीच लोक तुमच्या पाठीशी राहतील. मी त्यांना म्हणालेलो आहे की तुमचे जे काही विषय आहेत ते आपण एकदा उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, केंद्राच्या ठिकाणी काही अडलेले असतील तर नक्कीच त्याची बैठक घेऊन तो प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टीने मार्गक्रमण करू.
तर कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट Revendra Patil यांनीही यावेळी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
Airoli नाका प्रभाग क्रमांक दहा या ठिकाणी नेहमीच माझ्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती, माझ्या माता भगिनींच्या जीवावरती, महत्त्वाचं म्हणजे यांची साथ असते या ठिकाणी कार्यकर्त्यांची मजबूत मला, आणि म्हणून अशा पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी राबविले जातात.
अनोखी योगेश अंधातराव, आचल कनो जिया, आचल कनोजिया,
आज या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी एवढंच सांगू इच्छितो की नवी मुंबईकर म्हणून आम्हाला सार्थ अभिमान वाटतो की आम्ही ज्या पक्षाच्या याच्यामध्ये काम करतो, आमचे महत्त्वाचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे
शिवा सियाराम गुप्ता, शिवा सियाराम गुप्ता, लक्की आचरे, लक्की आचरे,
ज्या मुलांची नावं समजा नसतील, मुलं अवेलेबल नसतील, तर पालकांनी या, मित्रांनी या, मैत्रिणींनी या.
साहेब अहोरात्र रात्रंदिवस कार्यकर्त्यांसाठी, नागरिकांसाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी झटत असतात.
राजवीर सिरसाट,
त्यांच्याच धर्तीवरती आमचे जे आम्हाला लाभल्यात आदरणीय नरेशजी म्हस्के साहेब, आज तुम्ही पाहिलं
राजवीर शिरसाट,
उपस्थित मुलांच्या कोणीही नातेवाईकांनी आला तरी पण चालेल, प्लीज पण लवकर या.
असतील, अनेक खासदारकी या ठिकाणी नवी मुंबईला लाभली, पण पहिल्याच वर्षी आपल्या कारकिर्दीच्या जीवावरती, आपल्या कार्य आपल्या कार्यकर कारकिर्दीच्या जीवावरती
जोशी आयुष प्रशांत, जोशी आयुष प्रशांत,
सध्या दहावीच्या मुलांचा या ठिकाणी नावाचे अनाउन्समेंट चालू आहे.
त्यांनी या ठिकाणी संसद रत्न असं बहुमान या ठिकाणी मल मिळविलं आहे.
शिवशंकर गुप्ता, शिवशंकर गुप्ता,
याचा अभिमान म्हणून आम्ही नवी मुंबईकरांच्या वतीने, प्रभाग क्रमांक दहा शिवसेनेच्या वतीने त्यांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
पूनम मुकुंद सूर्यवंशी,
आता त्याच पद्धतीने दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचे वाटप, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, तसेच ज्या शिवसैनिकांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत, अशा लोकांचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे, त्याचा त्याचा प्रित्यर्थ हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता.
पूनम मुकुंद सूर्यवंशी, जान्हवी निकम, जान्हवी निकम, श्वेता संगपाल जाधव.
तिथेच टॅब देऊन सन्मानित करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांनीही याप्रसंगी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील आणि वैशाली पाटील यांचे आभार मानले.
माझ्या प्रभागातील रवींद्र पाटील साहेब यांनी व वैशाली मॅडम यांनी आमचा सत्कार केला. मला खूप आनंद वाटला.
बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे.
मुझे टेंथ में तिरानवे परसेंट मिला है और यहाँ नाके पे मैं बचपन से रहती हूँ, तो मैं आभार करना चाहूँगी श्री रविंद्र पाटिल जी का और उनकी वाइफ श्रीमती वैशाली जी का, जिन्होंने मुझे दसवीं पास होने पर एक टैब गिफ्ट किया और इतने
जसं जसं तुमचं नाव अनाउन्समेंट केलं जाईल तसं व्यासपीठावरती या. इयत्ता विद्यार्थ्यांनी लाईन मध्ये उभे राहा. आपल्या नावाची अनाउन्समेंट केल्यावरती फक्त स्टेजवरती या.
शिवम लल्लन प्रसाद यादव, शिवम लल्लन प्रसाद यादव, सिद्धी खुशी शिरसाट, सिद्धी खुशी,
पुरस्कार से सबके सामने सम्मानित किया। और मैं चाहती हूँ कि वो ऐसे कार्य और भी आगे करते रहे और मैं उनको बचपन से जानती हूँ तो उनके कार्य से आ, हमें दिल से खुशी होती है।
सिद्धी.
Thank you.
Advocate Revendra Patil आणि वैशाली पाटील यांच्या वतीनं आयोजित या यशस्वी कार्यक्रमामुळे Airoli तील नागरिकांना एका चांगल्या सामाजिक उपक्रमाचा अनुभव घेता आला. तसंच त्यांच्या समस्या थेट लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचवण्याची संधी मिळाली.